नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad 2day Marathi. जसं की कर्जत खालापूर मतदारसंघाबद्दल कोणाचा विजय होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं होतं. त्याचं कारण असं होतं की सातत्यानं कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे हे सुनील तटकरे यांच्या संदर्भात भडकाऊ भाषणं करत होते, भडकाऊ विधानं करत होते आणि या विधानांचं कारण असं होतं की सातत्यानं सुनील तटकरे जे आहेत ते आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा या आमदारकीच्या पदावरनं पाय उतार कसं होईल हे याची वाट पाहत होते, याच्यासाठी कारस्थानं रचत होते आणि म्हणूनच सुनील तटकरे यांनी महायुतीतनंच सुधाकर घारे यांना अपक्ष उभं केलं होतं आणि अखेर आज फार कमी मतांनी का होईना, अगदी 5,750 मतांनी का होईना, पण आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा विजय झालेला आहे आणि माझा विजय ही सुनील तटकरे यांची हार आहे असं वक्तव्य पुन्हा एकदा आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी केलेलं आहे. आपण पाहूया विजय उत्सवामध्ये आमदार महेंद्र शेठ थोरवे काय म्हणालेले आहेत.
आज कर्जत मतदारसंघाची ही निवडणूक ही खऱ्या अर्थाने माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी आणि भारतीय जनता पार्टी असेल, RPI असेल, या प्रत्येक कार्यकर्त्याने निकरीने झुंज दिलेली होती आणि म्हणून आपल्याला आज हा ऐतिहासिक विजय या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आपण सारेजण पाहताय की जी अदृश्य शक्ती माझ्या विरोधात काम करत होती ती अलायन्स मधून असल्यामुळे त्यांनी ह्या पद्धतीनं मला पाडण्याचा डाव मांडलेला होता, परंतु तो डाव निष्ठावंत शिवसैनिकांनी उचलून लावलेला आहे. आज माझा विजय होत असताना या मतदारसंघातून सुनील तटकरेचा पराभव झालेला आहे.